जेऊर येथे संभाजी ब्रिगेडतर्फे iftar पार्टीचं आयोजन. संभाजी ब्रिगेडच्या iftar पार्टीत hindu muslim ऐक्याचा दिला संदेश. karmala तालुक्यातील जेऊर येथे संभाजी ब्रिगेडतर्फे पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं अलिफ मस्जिद येथे iftar पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुणे विभागीय अध्यक्ष नितीन खटके म्हणाले की, संभाजी ब्रिगेड ही संघटना सर्व जाती धर्मातील लोक एकत्रित घेऊन चालणारी अशी एकमेव संघटना आहे व जाती जातीत तेढ निर्माण न करता सर्व जातीतील लोकांना एकत्र घेऊन काम करणारी व विचारधारेवर सर्व समाज बांधवांचं संघटन करणारी संघटना आहे व काही समाजकंटक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करीत आहेत व स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजकंटकांचा वापर करीत आहेत. तरी काही समाज बांधवांनी अशा चेतावणीखोर लोकांपासून सर्व समाज बांधवांनी सावध राहावं. हा द्वेष रोखण्याचं काम व जातीय सलोखा राखण्याचं काम गेली कित्येक वर्षापासून मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड ही संघटना काम करत आहे. यावेळी या कार्यक्रमात संभाजी ब्रिगेड पुणे विभागीय अध्यक्ष नितीन खटके, बाळासाहेब झोळ, निलेश पाटील, तालुका अध्यक्ष सुहास पोळ, शहराध्यक्ष अतुल निर्मळ, पिंटू जाधव, आदिनाथ माने, धनंजय गारोडे, सचिन कसबे, सागर कोठावळे, सागर साखरे, अजित उपाधे, अविनाश घाडगे, विठ्ठल जाधव बनकर, नानासाहेब पोळ, आशुतोष कसबे आदी कार्यकर्ते व बहुसंख्य muslim बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.